अभोणा ब्रेकिंग. भीषण अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी रस्ता अडवला, घटनास्थळी मोठा फौजफाटा दाखल. अभोणा नांदुरी रस्त्यावर आज दुपारी 28 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास भरधाव डंपरने महिलेसह म्हशीला चिरडल्याने भीषण अपघात झाला. या भीषण अपघातानंतर कुंडाणे ग्रामस्थ व महिलेच्या कुटुंबियांनी संतप्त होत अभोणा नांदुरी रस्ता काही काळ बंद केला. त्यानंतर अभोणा पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा फौजफाटा घटनास्थळी तैनात केला. या घटनेची माहिती मिळताच DYSP Kiran Kumar Suryavanshi हे देखील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळविले आहे. या भीषण अपघातात विठाबाई ढोमसे व म्हशीचा जागीच मृत्यू झालाय. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून डंपर चालक संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती DYSP Kiran Kumar Suryavanshi यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिली आहे. तसेच महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी अभोणा ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. दरम्यान या भीषण अपघातानंतर कुंडाणे ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत वारंवार होणाऱ्या अपघातावर प्रशासनाने कठोर उपाययोजना करावी, तात्काळ रस्त्यावर गतिरोधक बसविण्याची मागणी केली आहे. तसेच आरोपीला कठोर शिक्षा करण्याची देखील मागणी महिलेच्या कुटुंबियांनी केली आहे. या भीषण अपघाताबाबत कुंडाणे ग्रामस्थ व पोलीस प्रशासन आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे. पाहूया सविस्तर.
आजची कुंडाणे गावामध्ये ही जी एक निघृण असं ही जी घटना घडलेली आहे, या घटनेचा मी आदिवासी बचाव अभियान महाराष्ट्र राज्य, ऑल इंडिया आदिवासी फेडरेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तीव्र या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या ठिकाणी जी माहिती घेतली, माहिती घेतल्यानंतर पोलीस प्रशासनाने आमचं सांत्वन केलं पाहिजे, परंतु पोलीस प्रशासन आमच्या त्या जी दिवंगत झाली आमची भगिनी, तिच्या भावाला जे मारहाण केली हे अतिशय या नियमाला धरून नाही, हा कुठंतरी गुन्हा दाखल केला पाहिजे संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ. आजच्या आज जर कार्यवाही झाली नाही तर तीव्र या सगळ्या संघटनांच्या वतीने, महाराष्ट्राच्या सगळ्या आदिवासी संघटनांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि संबंधित पोलीस स्टेशनवर रास्ता रोको करण्यात येईल आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा आदिवासी त्या ठिकाणावर हलणार नाही. हे अशा प्रकारचे हे जे डंपर चालतात हे पूर्ण तालुक्यामध्ये कुठं घटना घडेल याचं सांगता येत नाही, पूर्ण तालुक्याभर आम्ही पाहतो. तर यांना सगळ्यांना पोलीस प्रशासनाने वरून नाशिकवरून यांना इंटिमेशन दिलं पाहिजे. हे रस्त्याच्या खाली उतरत नाही, मोटरसायकल टू व्हीलरवाला कसा तरी तो रस्ता पास करत चालतो. आणि अशा प्रकारच्या घटना या 4 वेळा या ठिकाणी घडून गेल्या तरी प्रशासनाला आतापर्यंत जाग आली नाही. परंतु आज जर आजच्या आज जर ह्या प्रशासनाच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू, रास्ता रोको करू असं मी या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या सर्व बांधवांना, कुंडाणा येथील बांधव आहेत, आता चौथी घटना आहे, अतिशय वाईट आहे. हे जे डिपार्टमेंट जागा होत नाही यांना पण जाग आणली पाहिजे. आणि म्हणून ही जी घटना घडली यांचा पूर्ण मी या ठिकाणी महाराष्ट्र सगळ्या संघटनांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो.
आज या ठिकाणी कुंडाणे क येथे डंपर चालक अतिशय वेगाने आले असता इथून कुंडाणे रस्त्याला फरची ठिकाणी अक्षरशः म्हैस होती. म्हैसेच्या बाजूला आमची बहीण या चालत असताना गीताबाई विठाबाई रघुनाथ ढोमसे अक्षरशः अशी निर्गुण अशी गाडी डंपरच्या खाली एवढी भयानक असं अपघात केला की अक्षरशः त्यांची बॉडी बघण्यासारखी नाही. आणि हा अपघात आजचा नाही, हा अपघात लगातार कमीत कमी एवढ्या 2-4 महिन्यात हा चौथा ते पाचवा अपघात आहे. हा बांधकाम विभाग आम्हाला काय सांगतात की कलेक्टर साहेबांची परवानगी आल्याशिवाय आम्हाला स्पीड ब्रेकर टाकता येत नाही. म्हणजे PW मी मीडियामार्फत असं सांगणे मला विचारणार पण आहे की बांधकाम विभागाला जोपर्यंत म्हणजे एखादा माणूस मृत्यू होत नाही तोपर्यंत स्पीड ब्रेकर द्यायचं नाही का? हे किती वेळेस, हे कमीत कमी आम्ही 4 ते 5 वेळेस कमीत कमी 3 वर्षापासून सारखं मानोरीचा PW office आहे, तसेच तिथून आम्ही त्यांच्या मॅडम लेडीज मॅडम आहे, त्यांचं माझं नाव लक्षात नाही आता, त्यांनासुद्धा पत्र दिलं, त्यांना म्हणजे मोबाईल थ्रू त्यांना कॉल बी केला, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. आणि ही शोकांतिका आहे आमच्या कुंडाण्या गावाची की आम्ही सगळ्यांचं ऐकून घेतो, परंतु आज आमच्या बहिणीवर जो अन्याय झाला आहे त्याची वाचा कुठेतरी मीडियाने पोलीस प्रशासनाने आणि बांधकाम विभागाने दखल घ्यावी ही आमची सगळ्यांची कुंडाण्यामार्फत विनंती आहे.
हो ना.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.